त्यावेळेचा तो त्या परिसरात गुंड होता. नंतर तो त्याने स्वतःला वॉशिंग मशीनमध्ये घातलेला आहे भा भाजपच्या माध्यमातून आणि मग तो आता स्वच्छ चारित्र्याचा झालेला आहे. तर तो आता स्वच्छ चारित्र्याला असलेला, त्याच्यावर पूर्वी जरी भले पंचवीस सत्तावीस जे काही गुन्हे दाखल असतील त्यातला हा एक असला तरी पूर्वी तो काही राक्षस असेल, खलनायक असेल, आता तो स्वच्छ चारित्र्याचा आहे. तर त्याने पूर्वीच्या काळातलं सांगितलं, ज्यावेळी तो तसा खलनायक होता तर त्याने काय केलं होतं की समोरच्या म्हणजे तो जो पोरगा आहे, तो गरीब बिचारा आहे, तो तरुण आहे, त्याच्या पोटामध्ये गोंबासलं होतं, म्हणजे ढोसलं होतं. काय ढोसलं होतं तर काय हत्यार असेल, धारदार हत्यार असेल, ते त्याने घातलं होतं आणि अशा पद्धतीचा भयानक असा मर्डर झालेला होता. आणि तो माझ्या डोळ्यासमोर, माझ्या या डोळ्याने मी पाहिलेला आहे असं त्या कैद्याने मला सांगितलं. तर त्या पोराचा खून झालेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे आणि तो मर्डर माझ्या समोर झालेला आहे. त्याचा सर्वात मोठा साक्षीदार मी आहे. आणि एक तरी वार्ताहर हे मी जी कहाणी सांगणार आहे ह्याचं प्रत्यक्ष जाऊन वार्तांकन करेल का? मी संजय मलमे असतील किंवा हे कोणी छक्का बिक्का छक्का न्यूज म्हणजे नावच आहे छक्का न्यूज, तर छक्का न्यूजचे पत्रकार तिथं जाऊन जातील का? सटरफटर पत्रकार आहे ते तिथं जातील का? त्यांनी जावं असं माझी विनंती आहे त्यांना. मुलाचा मर्डर झालेला आहे, तरुणाचा मर्डर झालेला आहे, त्याचा जो कोणी खुनी असेल हा निर्दोष सुटला असेल, परंतु दुसरा कोणीतरी खरा गुन्हेगार असेल ना, कुणी ना कुणीतरी गुन्हेगार असेल ना, तर त्याच्यासाठी तुम्ही पत्रकारांनी ते पत्रकार प्रकरण लावून धरावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही तिथं सर्वजण जाल, वार्तांकन कराल, त्या माऊलीला न्याय द्यायचा प्रयत्न कराल, तो जो तरुण आहे स्वर्गात गेलेला आहे त्याच्या आत्म्याला न्याय द्यायचा प्रयत्न कराल, तुम्ही खरा गुन्हेगार शोधून काढण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल, शोधक पत्रकारिता तुम्ही कराल अशी मी अपेक्षा बाळगतो. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले काही दिवस मी कारागृहातील अनुभवावर आधारित तिथल्या काही गोष्टी, तिथले माझे अनुभव मी सांगतोय आणि लोकांना ते फारच आवडायला लागलेले आहेत. काल मी काही व्हिडिओ टाकले, म्हणजे अगदी दिवसाला दोन दोन म्हटलं तरी व्हिडिओ टाकतोय आणि ते लोकांना प्रचंड आवडत आहेत. आणि आवडत आहेत याच्यासाठी आवडत आहेत की ते व्हिडिओ, ते अनुभव, तर ते अनुभव नाहीत तर ते एक प्रकारचं वार्तांकन आहे. मी यापूर्वी म्हटलं होतं की मला जेलमध्ये जाईल असं मी कुठलंही कृत्य केलेलं नव्हतं, यापूर्वी कधीही कृत्य केलेलं नाही, परंतु माझ्यावर चार खोटे गुन्हे दाखल केले. का तर मी वा बातम्याच केलेल्या, त्या वार्तांकनच केले होती, माझी निर्भीड पत्रकारिता मी केलेली होती आणि त्या पत्रकारितेचा आवाज दाबण्यासाठी मला सरकारने, भाजप सरकारने मला जेलमध्ये घातलं, जेलमध्ये डांबलं. आता माझी काही जायची इच्छा नव्हती, परंतु जेल कसं चालतं, आतमध्ये काय जेलचं वैशिष्ट्य असतं याविषयी मला कुतूहल होतं आणि कधीतरी त्या वार्तांकनाच्या निमित्ताने मला जेलमध्ये जायची जायला संधी मिळाली तर बरं होईल असं मला वाटत होतं. त्यामुळे जे कोणी म्हणतात ना तुषार खरातांना जेलची हवा खावावी लागली, तर मला काही जेलची हवा बिवा खावावी लागली नाही, तर मला जेलमधलं वार्तांकन करण्यासाठी सरकारने दिलेली ही अभूत अशी सुवर्ण संधी होती.
असं मी मानतो. आणि ही जी जेलमध्ये मला जावं लागलं हे मी यापूर्वी अनेकदा बोललेलो आहे. महात्मा गांधी, साने गुरुजी, आचार्य अत्रे यांच्यासारख्यांचा, अगदी शिवाजी महाराजांना सुद्धा कैद झाली होती, तर यांचाच वारसा मला चालवण्याची संधी मिळाली असं मी म्हणतोय. तर मला हवा वगैरे असला काही मी विचार करत नाही. ते जे माझे हितचिंतक आहेत त्या हितचिंतकांना वाटतं त्यांनी काय म्हणायचे ते म्हणू द्या, परंतु मी मात्र जेल फार एन्जॉय केलं आणि तिथला प्रत्येक त्रास हा माझ्यासाठी एक बातमी किंवा एक वार्तांकन किंवा लिखाण करणे, मी जे पुस्तक काढणार आहे त्यासाठी लिखाणाची एक संधी, एक प्रकरण वगैरे मला मिळालेलं आहे असं मी मानायचो. आणि तर मी आता हे जे प्रस्तावना आहे ते जास्त काय सांगत नाही, मी म्हणून मुद्द्याकडे येतो. तर मी जसं बोललो की मला आतमध्ये फार वेगवेगळे अनुभव आलेले होते, फार वेगवेगळे कैदी भेटलेले होते. त्या कैद्यांचे अनु अनुभव, त्यांचे काही दुखणी त्यांनी मला सांगितलेली होती. तर एक कैदी मला भेटला होता, म्हणजे मी सातारा जेलमध्ये होतो, मी कोल्हापूर जेलमध्ये होतो आणि त्या दोन्हीपैकी कुठल्या तरी एका जेलमध्ये, म्हणजे मी जेलचं नाव सांगत नाही कारण त्या कैद्याची जास्त माहिती मी उघड करू इच्छित नाही. याचं कारण असं की जर मी ते सांगितलं तर कदाचित त्याला धोका पोचू शकतो, त्याला धोका पोचू नये याची मला काळजी घ्यायची आहे. परंतु जे मी सांगितलं, जे मला सांगायचं आहे, जे मी मी तिथं ऐकलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते मी लोकांना सांगू इच्छितो. विशेषतः जे आमचे पत्रकार बांधव आहेत, ज्यांना असं वाटतं की तुषार खरात लयच खालच्या थराला जाऊन बोलत होते आणि मग त्यांना अटक केली, ते चांगलंच झालं, तर त्यांनी ही कथा ऐकावी आणि त्यावर त्यांनी वार्तांकन करावं पुढचं. मी फक्त आता एक सांगतोय आणि हे म्हणजे सातारा जिल्ह्यातले पत्रकार असतील किंवा विद्वान संपादक असतील, संजय मलमे यांच्यासारखे महान आंतरराष्ट्रीय स्तरावरील अतिविद्वान अतिवरिष्ठ जे संपादक आहेत ते असतील, किंवा काही सटर फटर छक्का न्यूजवाले वगैरे असे, म्हणजे काहीतरी छक्का न्यूज नावाचं एक आहे, तर त्यांनी हे वार्तांकन करावं यासाठी मी ही कथा सांगतोय. तर हे असले जे काही तालुका लेवलचे काही काही म्हणजे अगदी एक चार पाच दहा टक्के जे काही पत्रकार असतात तिथं माफिया लोकांशी, वाळू माफिया असतील, कारण कॉन्ट्रॅक्टर असतील, तिथले कोणी नेते फिते कोणी असतील, तर त्यांच्याकडे कुठे दोन हजार वाउचरावर काय मिळतंय का, कोणी आपल्याला हाडकं टाकतंय का, तर हे असले चघळण्यासाठी जात असतात. तर माझ्यावर ते निंदा नालिस ते करतायत, तर करू द्या, म्हणजे माझ्यामुळे जर त्यांना मोठं होता व्हायची संधी मिळत असेल तर चांगलंच आहे. तर तुम्ही अजून माझ्यावर टीका करा. आणि खरं तर मी आता जेलमधनं बाहेर आल्यानंतर तुम्ही माझ्यावर टीका करताय याचा मला आनंद आहे. म्हणजे मी नसताना माझ्या माघारी टीका करणं हे नैतिकदृष्ट्या अतिशय चुकीचं आहे. मी आता बाहेर आलोय, तुम्ही माझ्यावर जरूर टीका करा, कारण त्याला उत्तर मी द्यायला खंबीर आहे, परंतु मी उत्तर देणार नाही. याचं कारण असं की जे माणसं आपल्यापेक्षा मोठी असतात त्यांच्या मुद्द्यांना आपण उत्तर दिलं पाहिजे. आपण धनाढ्य लोकांशी झुंजलं पाहिजे. पत्रकारिता ही प्रस्थापिकां प्रस्थापितांसाठी असते. सरकारीच्या धोरणांच्या विरोधात, सरकारमधल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात पत्रकारिता केली पाहिजे, गोरगरिबांसाठी पत्रकारिता केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे जो कोणी एखादा कुठला तरी पत्रकार माझ्या विरोधात काही बोलत असेल कुणाची तरी उचल घेऊन, तर असं असले तरी त्याची एक महत्त्वाची बाजू अशी आहे की ते बिचारा गरीब आहे, माझ्यापेक्षा अतिशय कमकुवत आहे आणि त्याच्यावर मी टीका करणं हे मलाच पटत नाही, माझ्या हृदयाला ते पटणार नाही. त्यामुळे त्याने माझ्यावर कितीही चिखल उडवले, कितीही माझी बदनामी केली तरी मी इथून पुढं त्याच्या ह्याला फार काही महत्त्व देणार नाही, देऊ बी नाही. परंतु माझ्यावर चिखल उडवल्यामुळे त्याचं जर भलं होत असेल, त्याचा चॅनल समजा प्रसिद्धीस येत असेल, त्याला काय वाउचरवर काय मिळत असेल आणि त्याचं घर चालणार असेल तर मात्र मला आनंद होईल. त्याने नक्की करावं आणि भविष्यात कधीही चार वर्षाने, पाच वर्षाने, दहा वर्षाने, पंधरा वर्षाने तो जरूर मला म्हणेल की तुषारजी, मी त्यावेळी जे तुमच्या विरोधात केलं होतं ते माझं चुकलं होतं, असं तो शंभर टक्के म्हणेल. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. कारण एक माझी सकाळमध्ये मी असताना एक माझ्या संदर्भात एक घटना घडली होती आणि ते गुन्हा त्यावेळी असं हे आता जसं आहे तसंच एक खोटा गुन्हा दाखल झाला होता त्याच्यावर. तेही ज्यांनी दाखल केलं तेही माझ्यापेक्षा कमकुवत आहेत, म्हणून मी त्यांच्याविषयी वाईट बोलणार नाही, वाईट बोलायची इच्छा नाही. आणि तो कसा बोगस किंवा खोटा गुन्हा आहे वगैरे हे बऱ्यापैकी म्हणजे सकाळमधल्या जे इन्क्वायरी कमिटीमधनं ते जाहीर झालेलं आहे. आणि दुसरं असं की न्यायालयाने सुद्धा म्हणजे त्या पोलिसांच्या पोलिसांनी जे काही पुरावे सादर केले होते, पुराव्यातच असं सिद्ध झालं होतं की जो तक्रारदार आहे तो खोटं बोलतोय वगैरे. आणि त्यावेळी मला काही अटक बिटक काहीच झालेली नव्हती, त्याचा मला काही त्रास सुद्धा झालेला नाही. परंतु माझी बदनामी करण्यासाठी फक्त पत्रकारांना हत्यार मिळालं होतं, बाकी मला काही त्रास झाला नाही. असू द्या, तर त्याच्यावर मी जास्त बोलत नाही. तर हे जे काही पत्रकार आहेत ज्यांना मी छक्का म्हटले, खरं छक्का म्हणायला नको, त्याला ते लागलेलं आहे, परंतु छक्का याचा अर्थ की आपण जे पत्रकारिता करतोय ती ती त्या छक्का म्हणजे नपुंसक पद्धतीची आहे. त्याला म्हणजे तुम्ही शरीराने वगैरे तुम्ही भले मर्द असाल, परंतु तुम्ही तुमची पत्रकारिता आहे ना त्याच्यात मर्दानकी दिसत नाही. मर्दानकी तुमची म्हणजे पत्रकारितेची मर्दानकी कशी पाहिजे, तर तुम्ही माफियांच्या विरोधात बोलला पाहिजे. तुमची मर्दानकी ही प्रस्थापितांच्या विरोधात पाहिजे. तुमची पत्रकारिता ही गोरगरिबांच्या हिताची पाहिजे. तुमचा पत्रकारिता ही पिचलेल्या गांजलेल्या लोकांसाठी पाहिजे. जो माणूस अन्यायग्रस्त आहे त्याच्यासाठी तुमची पत्रकारिता पाहिजे. आणि तुम्ही जर जे आहेर वर्गातले लोक आहेत, जे धनाढ्य आहेत, जे गोरगरिबांचं तोंड दाबतायत, गोरगरिबांना आपल्या टाचेखाली चिरडतायत, तर त्यांचं उचल घेतल्यासारखे तुम्ही बोलत असाल तर तुम्हाला ते लकलब आहे. तुम्हाला संविधानानुसार, लोकशाहीनुसार तुम्हाला कुणाच्या बाजूने बोलायचे ते तुम्ही बोलू शकता. तुम्ही माझ्यावरही टीका करू शकता, माझ्यावर टीका करण्याचा तुम्हाला अधिकार आहे.
कारागृहातील एका कैद्याची जी कहाणी सांगणार आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की ज्या पत्रकारांनी माझ्यावर टीका केली तर ह्या ज्या कहाणी ह्याचं जरा तुम्ही सगळ्यांनी वार्तांकन करावं. मला माहिती आहे की तुम्ही तेवढं वार्तांकन करण्याचं धाडस दाखवणार नाही, परंतु माझं म्हणणं असं आहे की किमान हे मी तुम्हाला सांगण्याचा तरी प्रयत्न करतो आणि एक तरी वार्ताहर हे मी जी कहाणी सांगणार आहे ह्याचं प्रत्यक्ष जाऊन वार्तांकन करेल का? मी संजय मलमे असतील किंवा हे कोणी छक्का बिक्का छक्का न्यूज म्हणजे नावच आहे छक्का न्यूज, तर छक्का न्यूजचे पत्रकार तिथं जाऊन जातील का? सटरफटर पत्रकार आहे ते तिथं जातील का? त्यांनी जावं असं माझी विनंती आहे त्यांना. माझ्यावर तुम्ही टीका करा, माझ्यावर काही शिंतोडे उडवायचे ते उडवा, माझ्यावर तुम्ही म्हणजे चिखल टाका, गटारातलं पाणी टाका, माझ्यावर तुम्ही काय टाकायचे ते टाका, परंतु ते त्या घटनेचं तुम्ही वार्तांकन करावं. ते पत्रकारितेच्या नीतिमूल्यामध्ये शंभर टक्के बसतं. पत्रकारितेसाठी ते चांगली आव्हान आव्हानात्मक अशी ती गोष्ट आहे. तर मी ती गोष्ट सांगायला सुरुवात करतो. तर मला एक मी कारागृहात असताना एक कैदी मला भेटला होता आणि तो स्वतःहून माझ्याकडे धावत आला, कारण माझं हे प्रकरण मीडियाने, चॅनलनी, वृत्तपत्रांनी इतकं काही दाखवलेलं होतं, त्यामुळे त्याची कीर्ती जेलमध्ये पसरलेली होती. तर तो माझ्याकडे धावत आला, मला बोलला, खरात साहेब, पहिलं तुमचं अभिनंदन, तुम्ही फार मोठ्या माणसाशी लढून फाईट करून जेलमध्ये आलेला आहात, तुम्ही सामान्य लोकांसाठी लढलेला आहात, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. आणि त्याने जे पुढचं सांगितलं ते फार भयानक होतं. त्याने मला सांगितलं की साहेब, मी एक तुम्हाला घटना सांगतो. तर मी म्हटलं काय हो? तर बोलले अशी एक घटना झाली होती वीस एक वर्षापूर्वी, पंधरा वीस पंचवीस वर्षापूर्वीचा असा काय त्यांनी काळ सांगितला, सांगली जिल्ह्यातला घटना सांगितली. आणि ही जी घटना आहे ती शाळगाव नावाच्या गावाशी संबंधित आहे. तर म्हणे शाळगावमधला एक तरुण होता, पोरगा होता, तर त्या पोराचा खून झालेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे आणि तो मर्डर माझ्या समोर झालेला आहे. त्याचा सर्वात मोठा साक्षीदार मी आहे, माझ्या नजरेसमोर झालेला आहे, मी माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे. आणि जो मर्डर करणारा माणूस होता तो आता मोठा आहे. आता कोण तो माणूस जो आहे त्याचं मी नाव घेणार नाही, कारण मला कुणाचीही बदनामी करायची नाही. हे जे संजय मलमेसारखे विद्वान आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे पत्रकार आहेत त्यांना भले त्यांनी माझी निंदा नालिस्ती केली असली, किंवा हे जे सटरफटर पत्रकार आहेत किंवा हे जे छक्का न्यूज आहेत, तर ह्यांच्या शब्दाला मान देऊन मी, ते म्हणतात की तुम्ही कुणाचीही बदनामी कशी करताय, तर मी ठीक आहे, मी नाही बदनामी करत, परंतु मला त्या माणसाने जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगतोय, त्याच्यावर तुम्ही सर्वांनी ठरवा, प्रेक्षकांनी ठरवा, सगळ्यांनी तुम्ही ठरवा. तर झालं होतं असं की त्याने सांगितलं की माझ्या समोर मर्डर झालेला होता, तो जो ग्रस्त होता, तो जो माणूस होता, जो आरोपी होता, तो नंतर निर्दोष सुटला. त्याच्यामुळे कसा निर्दोष सुटला हे त्याने मला सांगितलं. तर तो म्हणे की माझ्या नजरेसमोर, माझ्या डोळ्यासमोर ह्या माणसाने, त्यावेळेचा तो त्या परिसरात गुंड होता, नंतर तो त्याने स्वतःला वॉशिंग मशीनमध्ये घातलेला आहे भा भाजपच्या माध्यमातून आणि मग तो आता स्वच्छ चारित्र्याचा झालेला आहे. तर तो आता स्वच्छ चारित्र्याला असलेला, त्याच्यावर पूर्वी जरी भले पंचवीस सत्तावीस जे काही गुन्हे दाखल असतील त्यातला हा एक असला तरी पूर्वी तो काही राक्षस असेल, खलनायक असेल, आता तो स्वच्छ चारित्र्याचा आहे. तर त्याने पूर्वीच्या काळातलं सांगितलं, ज्यावेळी तो तसा खलनायक होता तर त्याने काय केलं होतं की समोरच्या म्हणजे तो जो पोरगा आहे, तो गरीब बिचारा आहे, तो तरुण आहे, त्याच्या पोटामध्ये गोंबासलं होतं, म्हणजे ढोसलं होतं. काय ढोसलं होतं तर काय हत्यार असेल, धारदार हत्यार असेल, ते त्याने घातलं होतं आणि अशा पद्धतीचा भयानक असा मर्डर झालेला होता. आणि तो माझ्या डोळ्यासमोर, माझ्या या डोळ्याने मी पाहिलेला आहे असं त्या कैद्याने मला सांगितलं. मग मी त्याला म्हणलं, नाही नाही हो, तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेताय ते त्याने असं काय केलं असं माझ्या ऐकण्यात नाही, तुम्ही काहीतरी चुकीचं माहिती देताय वगैरे असं. तो म्हणला, नाही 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 साहेब, अहो मी साक्षीदार आहे, माझ्या समोर झालेलं आहे. मग म्हणलं, तुम्ही जर साक्षीदार होता तर मग त्याला शिक्षा व्हायला पाहिजे होती, न्यायालय असं सोडणार नाही, न्यायालय कसं सोडेल? ते म्हणलं, साहेब माझीच चूक झाली की मी त्याच्या म्हणजे मी न्यायालयामध्ये खोटं बोललो. मी न्यायालयामध्ये का बोललो खोटं, तर माझ्यावर दबाव होता, या माणसाचा दबाव होता, मला गोड बोलण्यात आलं, धमकी देण्यात आली, काही लाल गाजरही दाखवली, तर त्याच्यामुळे भीतीपोटी मी खोटा जबाब दिला, न्यायालयासमोर खोटं बोललो की मी तिथं नव्हतो किंवा मी पाहिलंच नाही असं मी बोललो, त्याच्यामुळे हा माणूस सुटला. आज भलेही तो मोठा असेल परंतु माझ्यामुळे तो सुटलेला आहे असं त्या कैद्याने मला सांगितलं. आणि तो असंही पुढं म्हणाला की त्यानंतर मात्र म्हणजे त्या माणसाला एवढ्या मोठ्या संकटातनं मी काढलं, परंतु त्याची त्याने जाण ठेवली नाही असं तो कैदी सांगत होता. कोणाला तर तो जो आरोपी होता त्याला मी एवढ्या संकटातनं बाहेर काढलं, माझ्यामुळे तो वाचला. मी जर त्यावेळी खरं बोललो असतो तर तो जेलमध्ये असता आता, आणि आता जो काही इतका मोठ्या पदावर आहे तो त्यावेळी आतापर्यंत येऊच शकला नसता, तो जेलमध्ये सडत असता, परंतु माझ्यामुळे तो वाचलेला आहे. परंतु त्याला त्याची जाणीव नाही, त्याने कधीही ती जाणीव ठेवली नाही. मी त्याच्या गोड बोलण्याला म्हणा किंवा त्याच्या धमकीला म्हणा, त्याच्या लाल गाजरांना म्हणा मी फसलो, परंतु त्याने त्यानंतर त्याची कधी जाण ठेवली नाही. कधी आम्ही फोन केला तर तेवढ्यापुरतं हाय हॅलो कसा आहे काय आहे, परंतु आपण मोठं होत असताना आम्हालाही पुढं न्यायचा त्याने प्रयत्न करायला पाहिजे होता, पण तसं काही त्याने केलं नाही. विशेषतः आम्हाला ज्यावेळी नंतर ज्यावेळी मी म्हणे आता कैदेत आलोय अलीकडे, तर ह्याच्यात त्याने मला कायदेशीर मदत करायला पाहिजे होती, न्यायालयीन मदत करायला पाहिजे होती, पण तो स्वतः न्यायालयात अडकला की स्वतः धावपळ करतो, परंतु ज्याने आपल्याला मदत केली होती त्यांच्यासाठी मात्र तो माणूस जो मोठा माणूस आहे तो करत नाही मदत, आणि त्यामुळे मला त्याचा राग आहे.
त्याच्याकडनं मला आर्थिक किंवा अशी काही गरज नाही तसं म्हटलं तर, कारण माझा ऊस वगैरे भरपूर आहे असं असं त्याने मला सांगितलं होतं. परंतु म्हणे साहेब मला एक अतिशय वाईट वाटतंय की ज्या गावातला तो जो पोरगा होता शाळगावमधला, तर त्याची आई आहे, त्या आईला न्याय नाही मिळू शकला. ती आई फार फॉलोअप घेत होती त्याच्या मुलाला, जे स्वर्गवासी झालेला पोरगा आहे त्याला न्याय मिळावा म्हणून ती फार माऊली फॉलोअप घेत होती, न्यायालयात जात होती, परंतु तिची ताकद कमी पडली, ह्याची ताकद मजबूत होती आणि त्याच्यामुळे त्या माऊलीला आपल्या सुपुत्रासाठी, आपल्या बाळासाठी तिला न्याय मिळवून देता आला नाही आणि याचं मला फार वाईट वाटतंय. तर मला तो जो कैदी आहे तो असं म्हणाला होता, खरात साहेब तुम्ही बाहेर गेल्यानंतर पहिलं त्या सांगली जिल्ह्यातलं ते जे शाळगाव आहे तिथं जा. त्या मला त्या माऊलीचं त्यांनी नावही सांगितलं होतं पण मला काय आठवत नाही, तर तुम्ही शाळगावमध्ये जा आणि ती जी कहाणी आहे ती बघा, समजून घ्या, ते त्याचे एफ आय आर काढा, त्याचे पुरावे सगळे काढा आणि कोण आरोपी होता ते बघा, त्याच्यानंतर त्या माऊलीला काही न्याय मिळवून देता येतोय का बघा. तर माझं संजय मलमे असतील किंवा इतर अन्य कोणी पत्रकार असतील, सातारा जिल्ह्यातले पत्रकार असतील, या सगळ्यांना असं म्हणणं आहे की आपण एक वेळ सोडून देऊया की ते त्या आरोपी कोण होता, तो मोठा होता छोटा होता, सोडून द्या, आरोपीला तो निर्दोष सुटला आहे तर असं समजूया की बाबा त्याने ती गोष्ट केलेलीच नव्हती, त्याला काही दोष द्यायचा नाही किंवा त्या निर्दोष सुटलेला असल्यामुळे त्या व्यक्तीवर त्याची आपल्याला बदनामी करायची नाही किंवा टीका करायची नाही, असं आपण एक वेळ गृहीत धरून चालू. परंतु ते जे ती जी माऊली आहे तिचं ते बाळ गेलंय ना, ते स्वर्गवासी झाले, तो जो पोरगा आहे तो स्वर्गवासी झालेला आहे, तो तरुण स्वर्गवासी झालेला आहे, तो माणूस जिवंत नाही आणि तो मर्डर मुळेच झालेला आहे, हे तर मात्र खरं आहे. मग तो मर्डर केला कोणी, हा निर्दोष आहे ना, तर मग कुणीतरी जबाबदार असेल ना. त्या माऊलीचं काय म्हणणं आहे, म्हणजे आपण गोरगरीब माणसाचं, पत्रकारांचं काम काय की गोरगरिबांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर मी जर समजा त्या माऊलीपर्यंत पोहोचलो तर तुम्हीच पत्रकार मला परत आरोप कराल की बघा हे काही उखरून काढतोय, खुनशी आहे, एक कल्ली आहे, व्यक्तिदोष व्यक्तिगत राग मनात ठेवून हे करतोय. माझा कोणावरही व्यक्तिगत राग राग नाही, माझं ज्यांच्या विरोधात मी बातमीदारी करतो त्यांच्या विरोधात माझं व्यक्तिगत काही नसतं. मला त्या घटनेमध्ये किंवा त्या माझ्या पाच सहा महिन्याच्या पत्रकारितेमध्ये मला कागदोपत्री ढीगभर पुरावे मिळाले होते आणि त्याच्यातून दिसत होतं स्पष्टपणे की हे फार भयानक प्रकार आहेत आणि त्यात पत्रकारितेची पत्रकारिता करण्याची संधी दिसली म्हणून मी पत्रकारिता केली. मी माझ्या क्षेत्राशी निष्ठा ठेवून केलेलं काम आहे. तर माझं आदरणीय मलमे साहेबांना म्हणणं आहे, त्या सातारा जिल्ह्यातल्याही पत्रकारांना म्हणणं आहे, इव्हन सांगली जिल्ह्यातल्याही पत्रकारांना म्हणणं आहे की ते शाळगावमधलं शाळगावमधली ती जी माऊली आहे ना, तिला जाऊन तुम्ही भेटा किंवा तिथली माहिती काढा किंवा त्या पोलीस स्टेशनमधलं जुनं प्रकरण पोलिसांना परत ती फाईल उघडायला सांगा आणि तो ज्या मुलाचा मर्डर झालेला आहे, तरुणाचा मर्डर झालेला आहे, त्याचा जो कोणी खुनी असेल, हा निर्दोष सुटला असेल, परंतु दुसरा कोणीतरी खरा गुन्हेगार असेल ना, कुणी ना कुणीतरी गुन्हेगार असेल ना, तर त्याच्यासाठी तुम्ही पत्रकारांनी ते पत्रकार प्रकरण लावून धरावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही तिथं सर्वजण जाल, वार्तांकन कराल, त्या माऊलीला न्याय द्यायचा प्रयत्न कराल, तो जो तरुण आहे स्वर्गात गेलेला आहे त्याच्या आत्म्याला न्याय द्यायचा प्रयत्न कराल, तुम्ही खरा गुन्हेगार शोधून काढण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल, शोधक पत्रकारिता तुम्ही कराल अशी मी अपेक्षा बाळगतो. त्यामुळे माझी पत्रकारिता चांगली वाईट जरी वाईट आहे असं समजू, तुमचीच पत्रकारिता चांगली आहे असं समजू आणि तुम्ही तुमच्या चांगल्या पत्रकारितेचा वापर त्या माऊलीसाठी कराल, त्या तरुणासाठी कराल असं मी आशा बाळगतो आणि तुम्ही तिथं जावं अशी मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो. आणि पुढच्या काही दिवसात त्या बातम्या मागायला मला बघायला मिळतील, त्या शाळगावचा जो मर्डर झालेला आहे त्या तरुणाचा मर्डर कुणी केला, त्यासाठी पोलीस तपास पुन्हा एकदा पोलिसांनी तपास हाती घ्यावा यासाठी तुम्ही पोलिसांवर दबाव आणाल, त्या माऊलीचं गाराणं तुम्ही मांडण्याचा प्रयत्न कराल. त्या, त्या माऊलीचं गाराणं काय आहे काय नाही मला काही माहीत नाही, परंतु मला ही जी कहाणी कारागृहातील कैद्यानं सांगितली ही मी तुम्हाला पत्रकारांसमोर मांडतोय, तुम्हाला मी एक चॅलेंज देतोय की मला कोणाची बदनामी करायची नाही, परंतु ज्या व्यक्तीचा स्वर्गवासी झालेला आहे, जो माणूस स्वर्गवासी झालेला आहे त्याला मात्र तुम्ही न्याय द्याल. मी समजा मी जर ते न्याय द्यायला गेलो तर तुम्ही माझ्यावर आरोप कराल, म्हणून तुम्हाला मी ती संधी देतो, तुम्ही न्याय द्या. आणि तुम्ही न्याय दिल्यामुळे ती खरी पत्रकारिता, तुमची पत्रकारिता खरी आहे, माझी चुकीची आहे, त्यामुळे तुमचा जो तुम्ही जे पत्रकारिता कराल ती लोकांना पटेल असं तुमचं म्हणणं आहे, कारण तुम्ही सगळेजण विद्वान आणि खरे पत्रकारितेचे पाईक आहात. तर त्याच्यामुळे त्या माऊलीला न्याय मिळेल, त्या तरुणाला तर जो स्वर्गात असेल त्याच्या आत्म्याला शांती लाभेल, पोलिसांनाही एक चांगली संधी मिळेल. खरं तर ते इकडचे जे अतिशय सिंगम सिंगमसारखे जे पोलीस ऑफिसर आहेत घनश्याम सोनवणे आणि अक्षय सोनवणे, ह्या दोघांची खरं तर त्या तिकडच्या सांगली भागातल्या त्या पोलीस स्टेशनमध्ये बदली करावी आणि त्यांनाच ते फाईल ओपन करून तपास करायला सांगावा, कारण ते दोघं फार इंटरनॅशनल लेवलचे पोलीस अधिकारी आहेत. खरं तर त्यांना काश्मीरसारख्या ठिकाणी पाठवलं पाहिजे, दहशतवाद्यांच्या दहशतवाद्यांच्या विरोधात पोलिसाची धमक दाखवण्यासाठी किंवा नक्षलवादी भागात पाठवलं पाहिजे. तिथं ते खरे, त्यांची गरज तिथं खरी आहे अक्षय सोनवणे आणि घनश्याम सोनवणेची. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रालाही फायदा होईल, नक्षलवादी मो चळवळ पूर्ण मोडीत निघेल, नक्षलवाद्यांना कंठस्नान घालायला ते कमी करणार नाहीत. असं असलं तरी पण समजा त्यांना लांब जायची इच्छा नसेल तर तिथं सांगलीमध्ये तरी पाठवावं त्यांना आणि त्यांनीच ह्या ह्याचा तपास करावा आणि ते अतिशय निपक्षपातीपणे तपास करतील. आणि ते किती चांगले पोलीस अधिकारी आहेत हे तर आमच्या छक्का न्यूजनेच त्यांची तारीफ केलेली आहे. त्याच्यामुळं त्यांची तिथं बदली करावी, छक्का न्यूजलाही सोबत घेऊन जावावं आणि त्याचं वार्तांकन करावं अशी मी विनंती करतो आणि इथं थांबतो. माझी प्रेक्षकांना विनंती आहे की माझ्यावर कुणी काही शिंतोडे वा उडवले म्हणून मी डगमगणार नाही. माझ्यावर किती मोठी संकट, मला तुरुंगात डांबलं, मारहाण करण्याचा प्रयत्न केला तरी मी डगमगलो नाही. त्यामुळे कुणीतरी एखाद्या माफियांच्या सोबत राहून पत्रकारिता करणाऱ्या कुठल्या सटरपटरने माझ्यावर शिंतोडे उडवले म्हणून काय तुम्ही कुणी टेन्शन घेऊ नका, किंवा विद्वान आंतरराष्ट्रीय ख्यातीचे संपादक संजय मलमे यांनी काय लिहिलं म्हणूनही तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी माझी पत्रकारिता खमकेपणाने न घाबरता पुन्हा तुरुंगात जावं लागलं तरी सुद्धा मी खमकेपणानेच करेन. माझा हा त्या माऊलीला न्याय देण्याचा हा जो माझा छोटासा प्रयत्न आहे तो आपणास कसा वाटला हे आपण सर्वांनी जरूर मला कळवावं. आणि जर समजा ते दुसरे पत्रकार त्या माऊलीला न्याय नाही देऊ शकले तर मी सुद्धा नाही न्याय देणार, कारण मला तिथं जायचं म्हटलं तर तुम्ही लोक आरोप कराल की तुम्ही मुद्दाम कोणाची तरी बदनामी करताय. परंतु जर मला पत्रकारांनीच जर आव्हान दिलं, संजय मलमे सारख्यांनी, त्यांच्या सारख्या आणखी महान अतिमहान पत्रकार असतील आणि त्यांनी जर बोलले की नाही नाही खरात हे तुम्ही म्हणताय हे प्रकरण तुम्ही धसास लावा, तर मात्र मी ते आव्हान स्वीकारेन. अदरवाईज मी ह्याच पत्रकारांनी ते आव्हान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी जर ते आव्हान नाही स्वीकारलं, त्यांनी समजा शेपूट घातलं किंवा हे प्रकरण असे हात घालायच्या नावाखाली हात घालून नंतर तिकडनं स्वतःचे हात ओले करून घेतले तर मग मात्र कदाचित मी आणि लोकांनी मला आग्रह केला तर मी ह्या पद्धत प्रकरणामध्ये हात घालेन आणि त्या माऊलीला मी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन. धन्यवाद. माझा हा चॅनल आपणास कसा वाटला, माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते आपणास आपण जरूर मला सांगा आणि इतरांना तो हा व्हिडिओ शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.